Very good evening, one and all. That today we are in the second session of the day three. It is not the last day. It is just a journey where you are just going to start a new and the next journey with us for developing your communication skill. Fine. अब थोड़ा आगे बढ़ते हैं। यस, yes, अगर आपको सेशन जो चल रहा है उसके अंदर कुछ सवाल आते हैं मन के अंदर तो लिख के रखो। आज आखिरी में सवाल जवाब का भी सेशन होगा और आप उसके अंदर जरूर आपका सवाल पूछ सकते हैं। There is no problem at all, right? अभी मैंने बोला था कि आज आपके साथ कुछ सिंपल इंपॉर्टेंट ट्रिक्स मैं शेयर करूंगा, ये आप लिख सकते हो। क्यों? और लिखने के लिए मैं थोड़ा समय भी दूंगा, स्क्रीनशॉट के लिए भी समय दूंगा आपको। क्यों? क्योंकि ये सारी चीजें आपको बुक में नहीं मिलेगी कहीं और ना ही चैट जीपीटी के ऊपर मिलेगी। क्यों? क्योंकि ये अठारह साल के एक्सपीरियंस से आया है कि हम कितने कम समय में हमारा डेवलपमेंट कर सकते हैं कम्युनिकेशन का। ये सारी चीजें आपको कहीं और नहीं सीखने को मिलेगी, यही सीखने को मिलेगी, because we are having some unique things. When we are going to communicate in English, जब हम इंग्लिश के अंदर बात करते हैं, जेव्हा आपण इंग्रजीमध्ये बोलत असतो ना, तेव्हा आपल्याला टेन्सेसचा वापर, खूप जणांना टेन्शन येतं, ग्रामर ग्रामर ग्रामर. मला एकदा जरा चॅट बॉक्समध्ये बघू बरं कोण कोण जागे आहेत, सगळेजण आहेत अवेलेबल. किती जणांना असं वाटतंय की खरंच सर मला ग्रामरचं फार टेन्शन येतं कम्युनिकेट करताना? जरा येस टाईप करा बरं. येस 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 टाईप करा. येस, शरद दोन अंदाज सर म्हणतात की हो सर खरंच मला ग्रामरचं फार टेन्शन येतं. Yes, Rakesh sir, Omprakash sir. Omprakash सरांनी तर कबूल केलं की सर अकरावीला मी शिकवायचा शिकायचा प्रयत्न केला होता, पण ना ते काय झालंच नाही, त्याचा पुढे प्रवासच नाही झाला. Yes, Vandana ma'am say that yes. Pundalik sir म्हणताय ग्रामर एकदम टेन्शन म्हणजे टेन्शन. दत्ता भाऊ येस. विकास सर म्हणतायत की हो yes, fine, let it be that. Yes, बाकी सब लोगों को ग्रामर का प्रॉब्लम नहीं है, अच्छी बात है. Fine, there is no problem at all. देखते हैं थोड़ा सा इन शॉर्ट प्रोसेस में, ये ट्रिक्स बहुत काम आएंगी आपको. मैं पूरा चीज तो नहीं सिखा पाऊंगा एक घंटे के अंदर, लेकिन ट्रिक्स जरूर आपको बताऊंगा कि कैसे हो सकता है. Sixty percent we are using only four tenses. हम कम्युनिकेट करते वक्त सिर्फ चार ही टेंस ज्यादा यूज करते हैं. अगर मैं झूठ बात कर रहा हूं तो किसी को भी इंग्लिश बोलते समय सुनो, आपको पता चलेगा कि अरे भाई ये यही टेंस यूज कर रहा है, ज्यादा यूज ही नहीं कर रहा है. कौन सा है? Number one simple present tense, number two simple past tense, number three simple future tense, and number four present continuous tense.
ये चार ही टेंस है कि इसके ऊपर मास्टरी पा लो आप. मैं बोल रहा हूं सिक्सटी परसेंट नहीं, कम से कम एटी परसेंट आप कम्युनिकेशन कर पाएंगे. Eighty percent, I give you damn guarantee that. अठारह सालों से यूं ही नहीं क्लासरूम के अंदर बैठा हूं और यूं ही नहीं हजारों लोगों को यहाँ पर अलग तरीके से ट्रेनिंग दिया है. Fine, till the people are getting that kind of confidence to communicate कि जिसको मराठी भी नहीं पढ़ने को आता था ना, अभी परसों के दिन एक बंदा आया था, अजिनाथ घुले बोल के, पुलिस डिपार्टमेंट के अंदर उसका सिलेक्शन हो गया है, मिठाइयाँ लेकर आया था, सर ऐसा ऐसा वैसा. मराठी वाचता येत नव्हतं त्या पोराला. मराठी नाही वाचता येणाऱ्या पोराला मराठी शिकवायचं आणि मग इंग्रजी शिकवायचं, हा एक दिव्य प्रयोग आम्ही खूप सगळ्या विद्यार्थ्यांवर केला आहे, राईट? पण त्याला पेशन्स लागतात तेवढं डेव्हलप करण्यासाठी. आज आपल्याकडे तेवढे पेशन्स खूप कमी लोकांकडे आहेत, पण those who are having that, I tell you that you will definitely be the master of language. There is no problem at all. Fine, लेकिन करना पड़ेगा बॉस, सिर्फ सोच कर नहीं चलेगा, राइट? सो सबसे पहला ट्रिक आज का ले लो कि जब भी आप कम्युनिकेट करेंगे आपको सारे टेंसेस बारह के बारह सीखने की बहुत जरूरत नहीं है, सिर्फ आपको मास्टरी पानी है simple present, simple past, simple future, present continuous. फिर आप कहेंगे सर बाकी के टेंसेस जरूरी नहीं क्या है, लेकिन ये चार सीख लिए ना प्रॉपर तरीके से, कम्युनिकेशन चालू हो जाएगा और बाकी के सीखने के बाद आप मास्टरी पाओगे. That will be the different thing. Next, and eighty percent we are using only five auxiliaries. बारह, पंद्रह, सत्रह सारी जो ऑक्सिलरीज है ना, उसमें से सिर्फ पांच ही ऑक्सिलरी यूज करते हैं हम maximum time. Number one can और could, number two may, है ना, may I come in sir, may I go now, may I play cricket, right, may I help you, may I go now, may I listen the music, may God bless you, may you live long, right, may you complete your all the wishes, may you complete your communication journey with us. This is what the uses of may. Should, चालीस प्रतिशत तो should he use होता है इसके अंदर. You should do like this, you should do like that. तुम्हाला सांगू, भारतीय लोकांना एक गोष्ट खूप छान जमते, मी उद्धार नाही करत आहे, चांगली गोष्ट सांगतोय, राईट? ती चांगली पण आहे आणि वाईट पण आहे, कोणासाठी ती चांगली, कोणासाठी ती वाईट आहे, पण आपल्याला ही सवय आहे, आपण काहीही नाही केलं तरी चालतंय, पण लोकांना आपण सल्ले देतो, बरोबर आहे? आपण काहीच करत नाही पण लोकांना सल्ले मात्र देतो. म्हणजे तू इंजिनिअरिंगला जा हा सांगणारा माणूस दहावी पण कंप्लीट झालेला नसतो, पण तो तू इंजिनिअरिंगला जा ते फार भारी असते तुला सांगतो, त्याला इंजिनिअरिंगचाही पण माहित नसतो, तो सांगतो इंजिनिअरिंग कर, right? This is the reality of Indian market, है ना? घरात आल्याच्या नंतर ही रियालिटी तुमच्या सगळ्यांसोबत पण बऱ्याच वेळेस घडलेली असेल. घरात जर पाहुणे आले तर त्यांचे दोन टिपिकल प्रश्न मुलांना असतात. का रे पिंट्या, का रे बाळा, काय करतोस, मागच्या वर्षी किती टक्के मिळाले, बरोबर आहे? या दोन वाक्य सोडून दुसरे वाक्यच नसतात पाहुण्यांकडे. का बरं? त्याला बाकीचे प्रश्न विचारू शकत नाही. जनरल नॉलेज किती त्याचं, वर्तमानपत्र वाचतो का, इतर वाचनाची पुस्तकं वाचतोस का, काही खेळतो का नाही, है ना? हे पण विचारलं गेलं पाहिजे. पण हे दोन टिपिकल प्रश्न असतात पाहुण्यांचे. आणि ज्याला पर्सेंटेज जास्त असताना तो घरातच थांबतो, आणि ज्याला माझ्यासारखे पर्सेंटेज कमी असताना तो पटकन पाहुणे आले की घराच्या बाहेर पळतो काहीतरी कारण शोधून. याला कारण असं असतं की आपल्याला हे दोन प्रश्न नको असतात. तू काय करतो आणि मागच्या वर्षी किती टक्के मिळाले, कारण आपल्याला टक्के जास्त मिळालेलेच नसतात. Let it be fine that. तो आपला आजचा विषय नाहीये. आपण थोडंसं आपल्या विषयाकडे वळूया. Will come to know that how exactly we can use this kind of things in the proper way. Fine, yes please. त्याच्यानंतर आपल्याला can, could झालं, मे झालं, शुड झालं, वुड रिक्वेस्ट करण्यासाठी. त्याच्यानंतर अजून आपल्याला मनातली इच्छा व्यक्त करण्यासाठी, जसं आता तुम्हाला सांगायचंय, समजा मला पाणीपुरी खायला आवडते किंवा आवडेल, आपण कसं म्हणणार, I would like to eat panipuri. मला इंजिनिअरिंग करायला आवडेल, I would like to become an engineer, right? मला ना कमीत कमी टीचरचा तरी जॉब मिळाला पाहिजे किंवा मला टीचरचा जॉब करण्याची इच्छा आहे. I would like to just become a teacher, I would like to do the job in teaching field. या पद्धतीने आपण आपल्या मनातल्या इच्छा देखील व्यक्त करू शकतो, राईट? रिक्वेस्ट करू शकतो, would you please listen me, कृपया तुम्ही माझं ऐकाल का, right? Would you please give me a pen, तुम्ही मला तुमचा पेन द्याल का? Would you please give me a glass of water. तुम्हाला सांगू, बरेच जण म्हणतात की सर मला सगळं समजतो इंग्रजी, मला वाचता पण येतंय, सगळं होतंय, बोलताच येत नाही. याला कारण काय माहिती? कारण आपण बोलतच नाही. अहो मला सांगा की एखादी कन्सेप्ट कळाली, एखादी गोष्ट कळाली तर वापरून पहा ना, काय प्रॉब्लेम आहे? आपला प्रॉब्लेम आहे की आपल्याला दुनिया माहिती आहे पण वापरायची तयारी नाहीये. आणि ज्याची वापरायची तयारी नाहीये त्या माणसाने दुनिया जरी शिकली तरी त्याचा उपयोग काहीही नाहीये. Fine, we'll just continue the session now. या ट्रिक्स मधून तुम्हाला नक्की लक्षात आलं असेल की आपल्याला संपूर्ण ग्रामर शिकण्याची आवश्यकता नाही जर कम्युनिकेशन स्टार्ट करायचं असेल तर. परंतु कम्युनिकेशनवर कमांड मिळवायची असेल, मास्टरी मिळवायची असेल तर मात्र बाकीच्या गोष्टी पण आपल्याला शिकणं गरजेचं राहील. आणि शेवटचं आहे मस्ट. मस्ट कशासाठी वापरतो आपण? ऑब्लिगेशनसाठी. मी तुम्हाला सांगू ना की माझ्याकडे आलेल्या व्यक्तीला जर अंडरस्टँडिंग चांगली असेल तर मी तीनच दिवसात सगळं ग्रामर कंप्लीट करून देतो. पण त्याची अंडरस्टँडिंगच नाही आणि त्याला जर तुम्ही सगळं एक खट्टी खाऊ घातलं तर तो म्हणून उद्यापासून क्लासला यायचं नाही मला अजिबात. It depends on that how the person is getting the things in the life. Fine, थोड़ा सा फास्ट चलते हैं क्योंकि आज बहुत सारी चीजें शेअर करनी है आपसे. चलो, I hope that you are getting my screen. Fine. अभी पूरा आधा घंटा है और मैं पूरा पूरा आधा घंटा लेने वाला हूँ, तिथून कोणी हलणार नाही. फाईन, येस. स्क्रीनकडे लक्ष द्या, तुमच्या फायद्याचं आहे. Fine, okay. Some important tricks के अंदर और एक चीज मैं आपको बताना चाहूंगा, use of going to. Going to नावाची संकल्पना आहे. एवढ्या चार पाच गोष्टी जरी आज शिकलात ना, बिनधास्त संध्याकाळी आठ साडेआठ वाजेपासून इंग्रजी बोलायला सुरुवात करा एवढं घेऊन. आणि जर तुम्हाला हे पटलं वाटलं तर आमच्यासोबत शंभर टक्के प्रवास करा. Use of going to to express the future event as a plan, right? To express the future event as a plan. मी काल तुम्हाला म्हटलं होतं की सगळ्यात बेस्ट पर्सन कोण असतो लाईफमध्ये? सगळ्यात बेस्ट पर्सन, त्याचं एज जास्त झालं म्हणून तो सगळ्यात बेस्ट असतो, एक्सपिरियन्स असतो असं नाही. तो सगळ्यात बेस्ट पर्सन आहे की जो काहीतरी शिकायला बसल्याच्या नंतर नोटबुक आणि पेन घेऊन बसतो, राईट? आणि सगळ्यात वर्स्ट लेवलवरचा व्यक्ती कोण असतो तुम्हाला सांगू का? की तो निसताच आपला मीटिंग चालू करून दिलेली आहे, लावून दिलेली आहे, मास्तरला माहिती आहे की मी जॉईन आहे बाबा, आता बस तिकडं ते काही का बोंबला ना, आपल्याला काय घेणं नाही. If this kind of approach is there, then my dear friend, उसके लाइफ के अंदर कुछ नहीं होने वाला, राइट? जब वो कुछ करने को जाएगा ना तो लोग भी वैसे ही करेंगे उसको, क्योंकि लोग किससे सीखना चाहते हैं? जिसके पास एनर्जी है, जिसके पास कुछ नॉलेज है. अगर किसी के पास नॉलेज ही नाही, मी तुम्हाला सांगतो ना की मी सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी जर तुमच्यापैकी कोणी इंग्रजीचा टीचर असेल तर, परंतु मी तुम्हाला सांगतो आताची परिस्थिती, सगळे टीचर नाहीत. आताची परिस्थिती अशी आहे की काही इंग्लिशचे टीचर मला मेसेज टाकतात की सर तुमच्यापैकी कोणी टाकू नका, नाही तर मग सर म्हटले मास्तरने असं असं केलं चालतंय. मला एखादा मेसेज करतो, सर तुमचा ते प्रेझेंट परफेक्टचा व्हिडिओ टाका ना. म्हटलं काय रे बाबा, नाही ते सर कसं आहे, माझ्याकडे तिथपर्यंत मागचे होते ते मला एका मित्राने दिले होते, पण ते बाकीचे काहीच नाही माझ्याकडे. अरे बाबा असं फुकट किती दिवस घेणार आहेस तू? हे बघा लक्षात ठेवा, मेडिकेशन आणि एज्युकेशन कधीही फुकट घेऊ नये. मेडिकेशन आणि एज्युकेशन हा तुम्हाला आता नाही शक्य ना, पण तुमचं जेव्हा कधी शक्य होणार आहे उसका एक भी पैसा डुबाओ मत. नियत अच्छी होनी चाहिए, मेडिकेशन और एज्युकेशन. नाही तर तुम्हाला सांगतो ना की नाही त्या गोष्टी आपल्या मागे ऑटोमॅटिक लागतात, तर नाही तिथे खर्च होतो. It happens, let it be fine that. थोडासा स्क्रीन की तरफ ध्यान देंगे. मला खूप छान वाटतंय आज बऱ्याच जणांचे व्हिडिओ चालू आहेत, राईट? ध्यान देकर बैठे हैं. पल्लवी मॅडम पण लक्ष देऊन ऐकतायत. मॅडमचं एम एस सी नाही बी एस सी बी एड झालेलं आहे. आज सकाळीच आमचं बोलणं झालंय. जान्हवीताईचा व्हिडिओ चालू आहे. लक्ष्मण सर तर एकदम प्रॉम्प्ट पद्धतीने लक्ष देऊन ऐकतात. ठीक है, फाइन, देखते हैं. Use of going to to express the future event as a plan.
भविष्यात घडणारा एखादा इव्हेंट ऍज अ प्लॅन म्हणून जर आपल्याला एक्सप्रेस करायचा असेल तर आपण गोइंग टू ही संकल्पना वापरतो. कसं? गोइंग टू स्टार्ट कसं वापरायचं बघा. We are going to start the new batch from the first of January two thousand twenty five. आपण दोन हजार पंचवीस पासून नवीन बॅच सुरू करत आहोत, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून. Going to open. I am going to open my new shop from fourteen January two thousand twenty five. मी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून माझं नवीन दुकान उघडत आहे. We are going to arrange a industry visit in the next week. आम्ही पुढच्या आठवड्यासाठी इंडस्ट्री व्हिजिट आयोजित करत आहोत. भविष्य काळातला एखादा इव्हेंट प्लॅन म्हणून मला जर एक्सप्रेस करायचा असेल तर आपण गोइंग टू he phrase वापरू शकतो. We are going to organize a camp, right? We are going to organize a winter camp for you people. आने वाले समय में आपके लिए हम विंटर कैंप लॉन्च कर रहे हैं. I am going to share some information about my business, right? Going to share म्हणजे गोइंग टू ला एखादा क्रियापद लावलं आपण की त्याच्या पुढे आपल्याला काय वापरायचंय डिपेंड्स ऑन अस की आपल्याला काय वापरायचं आहे, है ना? फ्युचरिस्टिक प्लॅन आपल्याला जर सांगायचं असेल तर आपण गोइंग टू ही संकल्पना प्रॉपर पद्धतीने वापरू शकतो. ज्यांना ज्यांना असं वाटलं वाटतंय की सर ही संकल्पना मला कळाली आहे, राईट? ज्यांना ज्यांना असं वाटतंय की गोइंग टू ही संकल्पना कळाली त्यांनी फक्त जी असं टाईप करा, जी. यस, देखते हैं कौन कौन किसको किसको समझ में आया है. राकेश सर म्हणताय की समजलंय, जी. विकास सर जी जी जी. Neelam Billawa ma'am, yes. Snehal ma'am, yes. Everybody is getting fine fine good wonderful. मला खूप छान वाटतंय तुम्हाला प्रॉपर पद्धतीने तुम्ही पॉइंट वाईज सगळ्या गोष्टी समजून घेताय आणि वापरणार आहात. तुम्ही टीचर असाल, तुम्ही प्रोफेशनली कुठे जॉब करत असाल, तुमचा बिझनेस असेल, या सगळ्या संकल्पना आपल्या आपल्या वापरायला लागा. असं इमॅजिन करा आपण ऑफिसमध्येच आहे, आपला बिझनेस आहे, कोणीच नाही आज, आपल्यासोबतच आपलं आपलं गोइंग टू वापरा. का बरं? कायमस्वरूपी लक्षात राहण्यासाठी. आणि मी तुम्हाला सांगू, मी तुम्हाला विसरू देणार नाही, हे सगळे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे, पण वापरायला लागा. तुम्हाला सांगतो ना, वीस वर्षाच्या नंतर पण तुम्ही जर आठवलं ना की गोइंग टू कोणी शिकवलं होतं तर तुम्हाला माझा चेहरा आठवेल. कारण आपल्या शाळेमध्ये आपल्याला सगळं शिकवलंय, पण टेक्निक सांगितलं, वापरायचं कसं आणि वापरायला काय लागतंय ते कोणीच सांगितलं नाही, म्हणून तर प्रॉब्लेम आला सगळा. ठीक आहे, fine, let it be that. खूप छान वाटतंय मला, तुम्ही पंचवीसशे पंचवीस जण पहिल्यापासून आहात आणि शेवटपर्यंत आपण हा प्रवास नक्की कंप्लीट करणार आहोत, कारण आपल्याला बोनसेस पण घ्यायचे आहेत ना. फाईन, येस. गोइंग टू हे झाल्याच्या नंतर कम्युनिकेशन डेव्हलपमेंट सायकल मी तुमच्यासोबत शेअर करतोय, राइट? कम्युनिकेशन डेवलपमेंट साइकिल, ये तीनों चीजें रोटेशन में करती रहनी पड़ेगी आपको. जितना आप ये सारी चीजें तीनों चारों करते रहेंगे ना, so you will get the mastery in the communication. लेकिन प्रॉमिस करना पड़ेगा खुद को कि मैं कुछ भी हो जाए लेकिन इंग्लिश सीखना है तो मुझे ये चीजें जरूर करनी है, राइट? लिसनिंग कितना मैटर करता है कम्युनिकेशन डेवलप करने के लिए, तो चाळीस पर्सेंट मॅटर करता है. हा अभ्यास सांगतोय बरं मी, कुठं कॉपी केलेलं नाही, ही इमेज ही इमेज बनवलेली आहे. रीडिंग ट्वेंटी परसेंट मैटर करता है आपका कम्युनिकेशन डेवलप करने के लिए, कारण आपल्याला वाचनच आवडत नाही मुळतः, बरोबर आहे? बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, सर ना ते वाचायचं म्हटलं ना खूप गोंधळ होतो, एक तर ते शब्दच कळत नाही, त्याचा उच्चारच कळत नाही त्या फेजमध्ये, ऐकायला बरं वाटतं एकदम, मग ऐका ना, कारण ऐकणं जास्त मॅटर करताय, right? So listen more, that will be the finest thing for developing your communication skill. Writing abilities matter करता है ट्वेंटी परसेंट. हाँ, आपको बताऊं, सबसे ज्यादा लिसनिंग के बाद रायटिंग मॅटर करता है. आता तर इंटरव्ह्यूच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या हँडरायटिंग मध्ये ऍप्लिकेशन लिहायला लावतात. का बरं? कारण आप कितना पानी में हो, आपके चलता है. फाईन, चुकून काहीतरी झालं असावं, ठीक आहे, फाईन, हरकत नाही, पण शक्यतोवर सेशनला डिस्टर्ब नका करू, कारण कोणाची तरी लिंक लागलेली असते. लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये सगळ्यात वाईट गोष्ट काय, आपल्यामुळे कोणाचं तरी शिकणं थांबतंय. बघा बरं, आपल्यामुळे कोणाचं तरी शिकणं थांबतंय, आपल्यामुळे कोणाचा तरी कॉन्फिडन्स कमी होतोय, आपल्यामुळे कोणीतरी ते शिकणं सोडून देत आहे, चाललंय तो आता सोडून सगळं. म्हणून टीचरचा सगळ्यात महत्वाचा रोल काय, काल मी सांगितलं होता, शिकवणारा व्यक्ती शिक्षक नसतो. शिकायचं कसं असतं, शिकणं किती सोपं असतं, हे सांगणारा व्यक्ती टीचर असतो. आणि एखाद्या टीचरने एखाद्या मुलाला फक्त झापलं म्हणून त्यांनी जर गणित शिकणं सोडलं ना, तर त्याचं आयुष्य बर्बाद होण्यामागे तो टीचर जबाबदार असतो, राईट? हे सगळ्यात महत्वाचं आहे तुम्हाला सांगतो. आणि एक वाक्य तुम्हाला सांगतो आर्य चाणक्यांचं, ते जर आवडलं तर लाईक किंवा एल असा मेसेज करायला विसरू नका. वाक्य नीट ऐका. शिक्षक कोई साधारण व्यक्ति नहीं होता, शिक्षक कोई साधारण व्यक्ति नहीं होता, निर्माण और प्रलय उसकी गोद में खेलते हैं.
Getting? शिक्षक कोई साधारण व्यक्ति नहीं होता, निर्माण और प्रलय उसकी गोद में खेलते हैं. ठरवलं तर शिक्षक एखाद्याला आबाद पण करू शकतो आणि त्यानेच ठरवलं तर तो त्याला संपू पण शकतो. If it is like this, then the role of the teacher is quite different. Role of the teacher is quite different. Uh, again, I hope that fine. ठीक आहे.
आशा कोण?
हा, कोणीतरी येत आहे. आता जर आवाज आला तर आपण त्यांना रिमूव्ह करूया, परंतु कदाचित त्यांना शिकायचं असेल, काहीतरी चुकून त्यांच्याकडून होत असावं. आता जर रिपीटेडली झालं तर आपण त्यांना मात्र काही वेळासाठी रिमूव्ह करूया, कारण त्या नवीन जॉईन झाल्यात कोणीतरी. पण ठीक आहे, हरकत नाहीये, चुकीने होत असावं. Fine, let it be, no problem. त्यांना रिमूव्ह करूया.
म्यूट करा, म्यूट करा.
Fine fine, no issues, let it be. We'll just turn toward the session now. Have you understood this? आपको पता चला मैं जो कह रहा हूँ, जो आपसे शेयर कर रहा हूँ, दैट कि ये जो साइकिल है वो प्रॉपर तरीके से समझ लो. फाइन. लिसनिंग चालीस परसेंट मैटर करता है, रीडिंग बीस परसेंट मैटर करता है, राइटिंग बीस परसेंट मैटर करता है और आपका ऑब्झर्वेशन बीस प्रतिशत मॅटर करता है. जेव्हा तुम्ही एखादा व्यक्ती बोलत असतो त्याच्याकडे जेवढं ऑब्झर्व कराल ना, त्या ऑब्झर्वेशन मधून सुद्धा तुम्ही तुमचं कम्युनिकेशन डेव्हलप करू शकता. याला कारण काय सांगू? लहानपणापासून आपण फक्त ऐकून शिकलो नाही मराठी, आपण ऑब्झर्व केलं की तो कसा बोलतो, मामा, दादा. That is what observation that we are just putting before, और उसी से हमें रिजल्ट आए हैं. तो लिसनिंग खाली लिसनिंग नहीं करना है, तो लिसनिंग करते समय देखो सामने, अगर ऑडियो विजुअल कोई चीज है ना तो ज्यादा ध्यान में रखती है. सिर्फ ऑडियो कम ध्यान में रहता है, लेकिन ऑडियो विजुअल है तो ज्यादा ध्यान में रहता है. त्याच्यामुळे लोक डान्स लवकर शिकतात. याला कारण काय? ऑडिओ व्हिज्युअल असतो ना. This is reality, let be find that. थोडंसं पुढे जाऊया आपण. Vision of the Noble English Academy, हमारे एकेडमी का जो विजन है वो हम आपके साथ शेयर कर रहे हैं. शॉर्ट में करेंगे, थोड़ा आगे जाएंगे, बीस मिनट बाकी है. To empower the individuals with fluent English communication skill for personal and professional growth. आपके पर्सनल और प्रोफेशनल ग्रोथ के लिए आपका इंग्लिश फ्लुएंसी कैसा हो सकता है, इसके ऊपर हम काम कर रहे हैं. टू क्रिएट अ कम्युनिटी, ऐसी एक कम्युनिटी हमें बनानी है कि जो कॉन्फिडेंट स्पीकर की हो, who excel in global opportunities, और जो ग्लोबल अपॉर्चुनिटी लेने के लिए आगे बढ़े, ऐसी कम्युनिटी हम तैयार करना चाहते हैं, ये हमारा विजन है. To make the English learning accessible And result oriented for all age group. छोटे बच्चों के लिए अलग कोर्सेस रहेंगे, बड़ों के लिए कुछ अलग रहेगा, प्रोफेशनल लोगों के लिए कुछ अलग लेके चलेंगे। This is what the vision that we have, to inspire the lifelong learning and self improvement through the language mastery. Language mastery के साथ साथ हम खुद का लाइफ लॉन्ग हमें इंस्पायर कर सकते हैं लोगों को, किस तरीके से उनको इंस्पायर कर सकते हैं, किस तरीके से उनके अंदर सेल्फ इंप्रूवमेंट ला सकते हैं मास्टरी के साथ, कम्युनिकेशन मास्टरी के साथ। ये हमारा विजन है। और अगर देखा जाए तो मिशन के बारे में, we are having some of the missions to provide the high quality English communication training through the innovative sorry innovative methods, right? नए नए मेथड के साथ आपको कम्युनिकेशन सिखाना हमारा मिशन है। To focus on practical result driven learning experiences, है ना, जो प्रैक्टिकल बेस्ड uh, चीजें हैं वही आपको लेकर जाएंगे। That will be just focus on the practical eighty percent and twenty percent theory only. To create to diverse learners with a tailored courses, means आपके रिक्वायरमेंट के हिसाब से भी हम टेलर्ड कोर्स प्रोवाइड करने वाले हैं इन मराठी, हिंदी और इंग्लिश। कौन सी भाषा में आप कोर्स चाहते हो, that will be there for you people. To promote the personal development alongside language skills for holistic growth. संपूर्ण विकासाच्या दृष्टिकोनातून तुमचं फक्त इंग्रजीच नाही तर पर्सनॅलिटीच्या डेव्हलपमेंटसाठी देखील आम्ही तेवढेच तत्पर राहणार आहोत। That is our mission. And to build a build a reputation as a trusted academy, है ना, एक ट्रस्टवर्दी एकेडमी बनाने के लिए हम, जिससे कि हमारा एक्सेलेंस ऑफ इंग्लिश कम्युनिकेशन आपको समझ में आ जाए, इस तरीके से हम काम कर रहे हैं, राइट। I hope that कि अभी तक मैंने आपके साथ जो भी शेयर किया।